नमस्कार मित्रो, आज आपण भेटणार आहोत नितेश पवार यास. जाणून घेऊया आपण त्याच्या ह्या प्रवासाबद्दल आणि त्याच्या सु अ, भरघोस यशाबद्दल, जे त्याने यूट्यूबच्या माध्यमातून संपादन केले आहेत, मिलियन्समध्ये व्ह्यू मिळवले आहेत अतिशय अल्पावधीच्या कालावधीत. तर मित्र हो, हा प्रवास त्याच्यासाठी काही सोपा नव्हता. अतिशय गरिबी परिस्थितीत संकटातून जाताना, आईवडिलांची तब्येत पाणी खराब असताना, वडिलांना पॅरालिसिसचा झटका आलेला असताना त्याने आपले घर, शिक्षण आणि सर्व काही सांभाळून आपल्या टेन्सिव्ह लाईफमधून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी, प्रेक्षकांना बाहेर काढण्यासाठी एक कॉमेडीचं चॅनल बनवलं, ज्याचं नाव आहे हसत हसत रहा कॉमेडी व्हिडिओ. तर हे नितेश पवारने जे यश संपादन केलेलं आहे त्याबद्दल आपण आपल्या प्रेक्षकांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया आणि त्याच्या पुढील प्रवासासाठीही त्याला आशीर्वाद देऊया आणि जाणून घेऊया त्याच्याबद्दल. तर चला मग भेटूया नितेश पवार यास. आपणही उत्सुक असाल त्याला भेटण्यास तर आमंत्रित करत आहोत नितेश पवार यास. ये नितेश पवार, बस.
नमस्कार. नमस्कार.
तर अ, नितेश, तुझा हा प्रवास कसा आणि केव्हा सुरू झाला, ही कल्पना प्रथम तुला कशी सुचली आणि याबद्दल कोणाचे मार्गदर्शन वगैरे लाभले का किंवा कोणाचा सहयोग लाभला का आणि कसं वाटतं हा जो प्रवास तुम्ही अ, प्रेक्षकांना हसत ठेवला आहे, तर हा प्रवास तुला कसा वाटतोय याबद्दल थोडंसं आमच्या प्रेक्षकांनाही अ, जाणून घ्यावा घ्यायचं वाटतंय.
हां सर.
तर अ, तुझं मनोगत काय आहे याबद्दल व्यक्त कर.
तर सर, माझं मनोगत असं आहे की परिस्थिती खूप वाईट होती त्यावेळेस. तर परिस्थितीमुळं मी काही करू शकलो नाही, कारण कोणी त्या टायमाला कोणी साथ दिली नाही. वडील खूप पॅरलेसच्या दुसऱ्या आणि याच्यामुळं पॅरलेसमुळं खूप झुंजले. आणि वडिलाला असं बघून मला असं विचार आला की काम तर करणं लागल, शिक्षण पुरं आईवडिलासाठी शिक्षण त्यागून टाकलं मी, कारण की आईवडिलापेक्षा आपल्याला काही नाही आहे जीवनामध्ये.
तरी तुझं शिक्षण कुठपर्यंत झालेलं आहे आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यावं वाटतं.
सर, माझं शिक्षण दहावीपर्यंतच झालेलं आहे. अकरावीमध्ये कॉलेजमध्ये मी नाही गेलेलो आहो, पण तरी पण बी सरनं बी त्यांनी बी मला खूप.
तर जाणून घेऊया नितेशला पुढील आयुष्यात काय करायचं आहे, लग्न करायचं आहे का एखाद्या संधीची तो वाट पाहत आहे. अं, एखादी संधी समजा चालून आली त्याला एखाद्या चित्रपटामध्ये कुठे त्याला भूमिका साजेशी भेटली तर तो काय करू शकेल, त्याबद्दल त्याचे मत.
सर, अगर जर म्हणजे जे माझे यूट्यूब फॅमिली आहे, अगर त्यांनी मला साथ दिली, माझ्या जीवनामध्ये साथ दिली, तर मी सर जे संधी आली मला तर ते ते मी त्यां हां सोनं करेल.
त्याचं सोनं करते,
आणि माझ्या आईवडिलाचं जे स्वप्न आहे, जे मी माझं स्वप्न आहे ते मी पूर्ण करेल. आणि मी म्हणजे मराठी चित्रपटामध्ये अगर जर संधी मिळाली मला, छोटीशी कोणता बी संधी मिळाली, तर मी ते खूप माझ्या मनाने आणि यूट्यूब फॅमिलीच्या मनाने आणि खूप छान करेल ते. तर सर माझं एवढंच स्वप्न आहे की माझ्या आईवडिलाचं नाव स्वप्न म्हणजे नाव पू खूप पूर्ण चांगलं करायचं आहे आणि माझ्या आईवडिलाचं नाव हां वाढवायचं आहे.
वाढवायचं आहे.
आणि जे मी परिस्थिती या परिस्थितीमध्ये जे संकट मी झेलले माझ्या स्वतःच्या जीवनामध्ये, ते आयुष्यामध्ये नंतर मी असं झेलाव नाही म्हणून मी काहीतरी माझं छोटंसं स्वप्न पूर्ण करत आहे सर.
अतिशय भावूक होऊन आपलं मनोगत व्यक्त करणारे हा आहे नितेश नितेश पवार. अतिशय गरिबी परिस्थितीतून मला आठवते की त्याच्या आजूबाजूचे घरं जेव्हा सुव्यवस्थित झाले तेव्हा संपूर्ण विभागातलं पाणी हे फक्त त्याच्या घरात येऊन साचायचं. काही गळकीशी पत्रे होते, पावसाळ्यात अतोनात हाल व्हायचे, रात्र रात्र उभं राहावं लागायचं जागत किंवा सामान गोळा करून, आणि त्याच्यातून आजार वगैरे हे तर सर्व तुम्ही कल्पना करू शकता की काय परिस्थिती. त्यातून नितेशने घर बनवलं, जे वडिलांचं स्वप्न होतं की एक छोटंसं घर असावं, दोन तीन खोल्यांचं सुंदरपैकी घर बनवलं. आणि त्यानंतर जे त्याचं टेन्स लाईफ आहे, तणावाचं लाईफ, त्यातून त्यांना हसण्याचा प्रयत्न केला आणि इतरांनाही हसवावं. जसं महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर राहणारे जे प्रेक्षक आहेत, जसे New York, Switzerland, London, U K, Dubai वगैरे, ऑस्ट्रेलियाचेही काही प्रेक्षक जे मराठी प्रेक्षक आहेत ते नितेशला आवर्जून फोन करत असतात. तर हा आहे पार्ट वन नितेश पवार. त्याला शिक्षण घेण्याची इच्छा होती का पुढे याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. काय नितेश, तुला पुढे शिकावंसं वाटत होतं का किंवा इच्छा होती का?
सर, माझी तर खूप इच्छा होती शिकण्याची, पण कारण माझ्या पप्पाला तसं झाल्याबद्दल शिक्षणामध्ये मन लागणार गेलं तर सर, आणि शिक्षण शिकावं असं माझी खूप इच्छा होती. पण आपल्या श- वडिलापेक्षा शिक्षणचं काही महत्त्व नाही, कारण वडील तेवढे दुःखामध्ये झुंजत आहे. त्याच्यामुळं मला शिक्षणाबद्दल काही विचार आला नाही सर. त्याच्यामुळं माझ्या बहिणी हैदराबादला माझी बहीण राहती, तिथं मी गेलो कामाला.
हो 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 हो. तर नितेशनं आपल्या दोन बहिणीचे लग्नसुद्धा लावून दिलेले आहे. त्याच्यासाठी रात्रंदिवस कष्ट घेऊन एक एक मनी आठवड्याला महिन्याला असा जमा करून सोनं जमा केलं आणि जो निधी लागतो, जो पैसा लागतो बहिणींच्या लग्नासाठी, तोही त्यानं एकत्रित केला. त्याला इतर भाऊ आहेत, पण त्याची कशी साथ मिळते हे त्याच्याकडूनच जाणून घेऊया.
सर, आता मोठ्या भावाचं आणि मधल्या भावाचं लग्न ते झालेले आहे, ते त्यांच्या परिवार परिवारामध्ये खुश आहेत. तर सर, आता त्यांच्या परिवारा परिवारामध्ये त्यांनी खुश आहेत तर आपल्याला काही म्हणा येत नाही त्यांच्या परिवाराबद्दल. कारण की सर, आईवडील हे आपल्या आपल्याला पहिले लहानाचं मोठं केलेले आणि दुःख त्यांच्या हर एक खुशी त्यांना आपल्याला दिलेली आहे आणि आपलं दुःख त्यांच्या झोळीमध्ये घेतलेले आहे सर. तर मला तेवढं काही वाटत नाही सर, कारण आईवडिलासाठी आपण काही करायला तयार आहे सर. त्याच्यामुळं आईवडिलाचं नाव रोशन करायचं, आईवडिलाच्या आशीर्वादानं खूप काही देईल सर देव ईश्वर.
तर मला आठवतंय एक दोन वर्षापूर्वीच्या पावसाळ्यात एक पत्र्याचा छोटासा रूम होता नितेशचा, विटी वगैरे रचून, त्याच्यात पाणी गळत असे, घरात तळस असल्यासारखं. इतर लोकांनी सुंदरशी घरं बांधली, हाईट वगैरे उंची वाढवली त्याची, आणि सगळं गल्लीतलं पाणी नितेशच्या घरात येऊन सा साठायचं दर पावसाळ्यात. तर त्यातूनही नितेशनं व्यवस्थितपणे एक छोटंसं का होईना पण घर बांधलं, बहिणींची लग्न लावून दिली आणि त्याच्यासाठी बलिदान दिलं स्वतःच्या शिक्षणाचं, स्वतःच्या आकांक्षांचं. मात्र त्याने प्रेक्षकांना हसत ठेवावं, जे दुःख आपल्याला झालेलं आहे त्यातून आपण हसण्याचा प्रयत्न करतो, तसंच इतरही जे लोक आहेत, जे प्रेक्षक आहेत त्यांनी हसत राहावे म्हणून त्याला कॉमेडी कशी सुचली आणि हे चॅनल त्याने बनवायचं का ठरवलं हे जाणून घेऊया.
सर,
जवळ सात महिन्यात चार हजाराच्या जवळ सबस्क्रायबर आणि मिलियन्सने व्ह्यू मिळवणाऱ्या या नितेशची ही जे स्टोरी आहे आपण ऐकतो आहे. शेवटी त्याचे एक मनोगत विचारूया. उद्या जर त्याला चित्रपटामध्ये काम करण्याची संधी मिळाली तर त्याचं तो काय करेल आणि पुढच्या त्याच्या जे उद्देश आहे तो काय आहे?
तर सर, अगर जर मला संधी मिळाली चित्रपटामध्ये तर काम करण्यासाठी, तर सर मला माझ्या जीवनात ते सुंदर सोनेरी दिवस असेल आणि माझं जे स्वप्न होतं, जे माझ्या आईवडिलाचं स्वप्न होतं, तर हां, खास मग करून म्हणजे आपली जी मातृभाषा आहे, जे मराठी, त्या भाषेमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली तर माझ्यासाठी सौभाग्य आहे आणि लकी आहे.
खास करून मराठी चित्रपटामध्ये ते नक्कीच आवडेल.
तर तर मित्रांनो एवढंच आहे की माझं जे आता तुमच्यावरच
करिअर.
करिअर तुमच्यावरच आहे मित्रांनो. आता ते तुमच्या आशीर्वादामुळं, सौभाग्यामुळं आणि आईवडिलाच्या आशीर्वादामुळं अगर जर संधी मिळाली तर माझ्यासाठी खूप छान आहे मित्रांनो.
अतिशय भावूक होऊन आपल्या प्रेक्षकांचे धन्यवाद करणारा हा नितेश अतिशय खडतर जीवनाच्या प्रवासातून आपल्या दोन बहिणींचे त्याने लग्न केले. महिन्यातून एक एक मोती, एक एक मणी जमा करून मंगळसूत्र तयार केले आणि जो लागणारा पैसा आहे लग्नासाठी तो जमा करून दोन बहिणींचे लग्न केले, घर बांधले, वडिलांचे उपचार केले. तर त्याला आपण त्याच्या पुढील प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा देऊया. शुभेच्छेबद्दलच आणि त्याच्यानंतर त्याचे येणारे जे व्हिडिओज आहेत ते जास्तीत जास्त लोकांना पाहता यावेत यासाठी आपण शेअर करूया. ही एक भावनिक साथ घालून हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवत आहोत. <clears throat> तर जाणून घेऊया त्याच्या या अंतिम फेरीतल्या त्याच्या प्रवासाबद्दल.
सर आता प्रवासाबद्दल हेच आहे की आता जे मी जे करायलो, जे सेवा करायलो लोकाला हसवण्यासाठी, लोकांचं मनोरंजन करण्यासाठी, तर माझी इच्छा हेच आहे की लोकांनी नेहमी हसावे, ले नेहमी खुश राहावे, आनंदाने राहावे, हीच माझी इच्छा आहे सर. आणि ईश्वरा ईश्वराला हीच प्रार्थना करतो, जे माझे यूट्यूब फॅमिली आहे, जे बी दर्शक आहेत त्यांना खुश राहावे ही ईश्वराला प्रार्थना करतो सर.
पैशामागं पळणारं हे जग शेवटी विसरतं की आपलं जे आयुष्य असतं हे अतिशय शॉर्ट असतं. या अल्पशा आयुष्यात हसत खेळत राहिलं.